फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Kankavli शहराचा पुढील टप्प्यातील विकास करायचा आहे. मागील पाच वर्षांच्या सत्ताकाळात केलेल्या रिंग रोड, पोदार हायस्कूलसह अन्य विकास कामे केली आहेत. तुमचा आमदार जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. त्यामुळे कणकवली शहर विकासासाठी निधीची कमतरता पडणार नाही. राज्यातील सत्ता तसेच मी पालकमंत्री असताना समीर नलावडे नगराध्यक्ष आणि अबिद नाईक नगरसेवक होणे प्रभाग सतराच्या विकासासाठी अत्यावश्यक आहे. कणकवलीला आदर्श शहर बनविण्यासाठी अबिद नाईक यांना नगरसेवक आणि समीर नलावडे यांना नगराध्यक्ष पदासाठी मतदान करा, असे आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रभाग सतराचे उमेदवार अबिद नाईक यांच्या प्रचारप्रसंगी संवाद मेळाव्यात केले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे, नगरसेवक पदाचे उमेदवार अबिद नाईक, मिलिंद मेस्त्री, बाबू गायकवाड, गजा देसाई आदी उपस्थित होते.
नगरसेवकीचे उमेदवार सन्मान्य अभिजित नाईकजी, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आपण या कणकवली नगरपंचायत वॉर्ड क्रमांक सतरा च्या प्रचार सभेच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण इथे उपस्थित आहात. आत्ताच काही वेळा अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माझ्या आणि अन्य प्रमुख लोकांच्या हस्ते झालं, हे मी सर्वप्रथम मी इथे जाहीर करतो. आमच्या ह्या प्रभागात ह्या वॉर्डाचे उमेदवार सन्मान्य आमचे अभिजित नाईक आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे समीर नलावडे आहेत आणि ते कमळ या चिन्हावर उभे आहेत. जसं आमच्या समीरजीने उल्लेख केला की ह्या एकाच वॉर्डमध्ये आपल्याला वरती कमळ चिन्हावर बटन मतदान करायचं आहे आणि खालती घड्याळ चिन्हावर बटन दाबायचं आहे आणि जेणेकरून ह्या दोन मतदान किंवा दोन मत दिल्यानंतर आपल्या ह्या वॉर्डाच्या सर्वांगीण विकासासाठी, आपल्या इकडचे प्रश्न सोडवण्यासाठी, आपल्या इकडच्या वॉर्डाचं चांगल्या पद्धतीने एक वेगळा ते चांगले प्रकल्प इथे आणण्यासाठी हे दोन्ही मतदान दोन तारखेला होणं अत्यंत गरजेचं आहे. मी ह्या निमित्ताने माझ्या भारतीय जनता पक्षाचे सहकारी माझे आमचे गजा देसाई आणि आमचे बाबू गायकवाड यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्या शब्दाचा मान ठेवला आणि भारतीय जनता पक्षाच्या साठी सन्मान्य राणे साहेबांसाठी ते सगळेजण एकत्र येऊन ह्या वॉर्डामध्ये अबिद नाईकना जिंकवण्यासाठी आज ते सगळेजण दिवस रात्र एक करतायत. माझ्या त्यां-, मला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. आपल्याला कणकवलीचा पुढचा टप्पाचा विकास करायचा आहे, पुढच्या टप्प्याचा विकास करायचा. जसा आमच्या समीरने उल्लेख केला, असंख्य प्रकल्प, असंख्य महत्त्वाचे निर्णय शहराला एक आदर्श शहर बनवण्यासाठी गेल्या पाच वर्ष जेव्हा आमच्याकडे सत्ता होती तेव्हा अतिशय महत्त्वाचे निर्णय आम्ही सगळ्या जणांनी घेतले आणि त्याचा अनुभव नागरिक म्हणून आपण सगळेजण घेतात. आज कणकवलीमध्ये फिरणं, वावरणं आणि कणकवलीमध्ये वास्तव करणं हे अतिशय सोपं झालेलं आहे. की अगोदरची कणकवली आणि आताच्या कणकवलीमध्ये फार फरक झालेला आहे. आणि आता आपल्याला आपल्याला दुसरा टप्पा गाठायचा आहे, पुढे अजून जायचं आहे. आणि आज ह्या पाच वर्षाची खासियतच एवढी आहे, ज्याचा उल्लेख आमच्या समीरने केला की ह्या पाच वर्षामध्ये तुमचा स्थानिक आमदार हा जिल्ह्याचा पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असल्यामुळे तुम्हाला ह्या विकासाची कुठलीच अडचण होणार नाही. जास्तीत जास्त निधी आपल्या ह्या वॉर्डसाठी, आपल्या नगरपंचायतीसाठी कसे आणता येईल या दृष्टिकोनातून माझी पूर्ण ताकद इथे लागणार आहे. शेवटी हे माझं होमपीच आहे, सन्मान्य राणे साहेबांचं होमपीच आहे आणि कणकवली म्हटलं तर ते थेट राणे कुटुंबाची ओळख म्हणून आपण ह्या कणकवलीला ओळखतो आणि म्हणून बाकी सगळ्या नगरपंचायतीकडे माझं विशेष लक्ष असणारच, पण त्यापेक्षा थोडं पाच टक्के जादा माझ्या कणकवली शहराकडे विशेष जास्त लक्ष असेल हे मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन. म्हणून पुढची पाच वर्ष मला तुमच्या सगळ्यांकडून हवी आहे, कारण की ह्या शहराला एक वेगळ्या पद्धतीने विकास करण्याची चांगली सुवर्ण संधी माझ्याकडे आपल्या सगळ्यांच्या समोर इथे चालून आलेली आहे. पाच वर्षाची ही दोन हजार एकोणतीस पर्यंतची सत्ता आणि मी कॅबिनेट मंत्री असणं, समीर नगराध्यक्ष असणं, अभिदामता नगरसेवक असणं, या सगळ्या गो समीकरण अगर आपण नजरेसमोर ठेवलं तर मी आपल्याला विश्वास देतो, नागरिक म्हणून, मतदार म्हणून कुठलेही आपल्या वॉर्डाचे प्रश्न राहणार नाही असा विश्वास पण मी ह्या निमित्ताने देऊ शकतो. पण मी त्यापुढे आपल्याला सांगेन मूलभूत प्रश्न असतील ते सोडवले जातीलच. अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे आपल्याला नागरिक म्हणून आपल्याला हवे असतात ते तर आम्ही आपल्याला निश्चित पद्धतीने देऊ, पण आपल्या ह्या वॉर्डमध्ये नवीन नवीन संकल्पना काय आपण राबवू शकतो. मी आमच्या सावंत मॅडमशी बोलत होतो, आपल्या ह्या वॉर्डमध्ये अभि एक चांगलं गार्डन नाहीये. हा, गजा ह्याच्या बाबतीमध्ये आपण सगळ्या जणांनी विचार करायला पाहिजे. आपल्याकडे जागा आहे, हा, मॅडमचं म्हणणं इकडे एक विहीर पण आहे, तिथे आपण स्विमिंग पूलसाठी आपण या लहान मुलांसाठी काहीतरी विचार करू शकतो. अशा नवीन नवीन संकल्पना आपण इथे राबवल्या पाहिजे. प्रत्येक वॉर्डमध्ये कणकवली शहराच्या आपण काही वेगवेगळ्या अगर संकल्पना राबवू शकलो, लोकांना आकर्षित करू शकलो, पर्यटन आणि रो-, रोजगार हे सगळं आणि एक चांगला शहराचा विकास सगळ्याची सांगड घालून कणकवली एक आदर्श शहर अगर आपण बनवू शकलो तर मी तुम्हाला बोलतो ह्या गोष्टी पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चित शक्य आहेत. कारण का एक ता-, आपण पालकमंत्री म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून आम्ही तुम्ही तुमच्या बरोबर आहे. तुम्ही कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे पाठवला, आता आमच्या समीर नलावडे आणि बंडू हरणे नगर उप नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष होते, त्यांनी मला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची संकल्पना मांडली, बोलले की आमच्याला आम्हाला एवढे एवढे कोटी लागतील. बोललो ठीक आहे, प्रस्ताव पाठवा, आपण नगरविकास खात्याशी बोलू. लगेच तो प्रस्ताव मी संबंधित अधिकाऱ्याशी बोललो की माझी कणकवलीचा प्रस्ताव येतोय, आपल्याला लगेच त्याला मान्यता द्यायची, प्रस्ताव आल्या आल्या तुम्ही माझ्याशी बोला. लगेच प्रस्ताव आला, समीरने या लोकांनी एक चांगला प्रस्ताव तयार केला. पहिल्या टप्प्याचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालेलं आहे, आता दुसरा टप्पा तिथे सुरू होतो. तसंच ह्या आपल्या वॉर्डसाठी वेगळं काय करू शकतो, इथल्या अगर मोक-, मोकळ्या आरक्षित जागा असतील आम्ही ह्या बाबतीमध्ये आपण प्लॅनिंग करू शकतो. इथे काहीतरी नवीन प्रकल्प कसा करा, इथे नळडवे रोड तसा हा महत्वाचा रोड आहे, येण्या जाण्यासाठी लोक इथे येऊन जातात, तर ह्या त्या निमित्ताने इथे थांबू कसे शकतील, इथे काय नवीन संकल्पना आपण मांडू शकतो, ह्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने विचार होईल, हे मी आवर्जून तुम्हाला ह्या निमित्ताने सांगतो. मी म्हणलं की ह्या तुमच्या मताचा आदर करणं, मान ठेवणं हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून पुढची पाच वर्ष आमच्या अभित नाईकला तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्यावा, सहकार्य करावं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जो उभा असला तरी तो आमच्या कुटुंबाचा सदस्य आहे. आमचा पा-, पक्ष वेगवेगळा असले तरी आम्ही काय त्याला आमच्यापेक्षा वेगळं मानत नाही. म्हणजे युतीची चर्चा कशी असावी तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपीच्या ह्या वॉर्डच्या चर्-, चर्चेसारखी असावी. हा, म्हणजे चर्चाच नाही, आम्ही मोजूनच चाललो, बाबा चला सतरा वॉर्ड आहेत ना, अभितसाठी कुठला सोडावा, मग आमची आम्ही चर्चा सुरू. म्हणजे एवढं सोपं आहे. कारण का अभितनी नुसतं राजकीय नेता म्हणून नाही किंवा कुठल्या मोठ्या बलाढ्य पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून नाही, आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा एक मित्र आणि भाऊ म्हणून त्यांनी मा-, माझ्याबरोबर, माझ्याबरोबर तरी काम केलेलं आहे. शेवटी इथे कणकवली ही सन्मान्य राणे साहेबांची आहे. कणकवलीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा लागणं म्हणजे सन्मान्य राणे साहेबांचा विजय हे असा समीकरण आहे.
कारण काय, महाराष्ट्रातले जेव्हा निकाल लागतील तेव्हा पहिला प्रश्न कोण विचारेल, काय विचारतील की राणे साहेबांच्या कणकवलीचा निकाल काय लागला, हा सर्वात मोठा प्रश्न तेव्हा विचारला जाईल. आणि म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊन तीन तारखेला जेव्हा ब्रेकिंग न्यूज चालतील तेव्हा तिथे टीव्हीवर या पद्धतीने झळकलं पाहिजे, कण सन्मान्य नारायण राणे साहेबांनी कणकवलीचा बालेकिल्ला परत एकदा राखला अशी बातमी तिथे लागली पाहिजे. यासाठी आपण सगळेजण सज्ज राहूया. शेवटी आम्ही सगळेजण, अभिद असेल, समीर असेल, गजा असेल, आम्ही सगळेजण सन्मान्य राणे साहेबांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. त्यांच्या छत्रछायामध्ये तयार झालेले कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून ह्या कणकवलीला, शहराला जे महत्त्व आलेलं आहे, आज देशात राज्यात कुठेही जावा तुम्ही कणकवली म्हटलं तर राणे साहेब, अशा पद्धतीचे समीकरण असल्यामुळे ही निवडणूक त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊन आमच्या अबिद नाईकला घड्याळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आणि आमच्या समीर नलावडेला कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण सगळेजण आशीर्वाद आपण आशीर्वाद देऊन भरघोस अशा मताने आपण निवडून देऊया. आमच्या समीरने जसं उल्लेख केला, मतदान हे साधं सुधं नको, थोडकं मोडकं नको. जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा स-, नगराध्यक्ष पदाला सर्वात जास्त लीड कुठे आली तर ते अबिद नाईकच्या वॉर्डातून माध्यमातून आले असा उल्लेख झाला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मनापासून विनंती करेन की आपण एवढा मोठ्या संख्येने जे इथे जमलात, मी आपल्याला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी विश्वास देतो, आपण मला अबिद नाईक आणि समीर नलावडे ही दोन मतं जेव्हा टाकाल तेव्हा ही दोन्ही मतं नितेश राणेच्या पारड्यात जाणार आहे हे लक्षात ठेवा आणि मतदान करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.